अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविकांचे प्रलंबित मागण्यासाठी जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर 48 तास मुक्कामी आंदोलन करण्यात आलं होतं. यावेळी महारष्ट्र साईश्रद्धा अंगणवाडी महिला संघटनाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं.
अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविकांच्या प्रलंबित मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 20 आणि 21 मार्च रोजी मुक्कामी आंदोलन करण्यात आलं. अंगणवाडी सेविकांचे भत्ते मिळावेत, तसंच उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी संघटनांच्या प्रतिनिधींची 3 महिन्यातून एकदा तरी बैठक घ्यावी. जनश्री विमा अंतर्गत 9वी ते 12वीमध्ये शिकत असलेल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचे पाल्य यांची शिष्यवृत्ती फॉर्म प्रकल्प अधिकारी यांनी भरून घ्यावेत. अंगणवाडीचं साहित्य प्रत्येक अंगणवाडी केंद्रात पोहोच करण्यात यावं, या आणि अशा अनेक मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं.
आज आमचं आयटकच्या कृती समितीमध्ये महारष्ट्र साईश्रद्धा महिला अंगणवाडी संघटनेच्या वतीने 48 तासाचे जे धरणे आंदोलन आहे ते कालपासून अगदी 3000 ते 4000 महिला मोठ्या संख्येने आमच्या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या. आणि इथून पुढची आमची भूमिका अशी आहे की आज महिलांना गेल्या 2 महिन्यापासून मंत्रालयात मीटिंग होतात. मंत्रालयामध्ये पंकजाताईंनी दोन दोन वेळेस आम्हाला आश्वासन दिलं की तुम्हाला पगार अगदी तुमची 16 तारखेची मीटिंग त्या 3000 रुपये प्रमाणे आम्ही तुम्हाला मानधन देऊ, परंतु हे कोणत्या नुसतंच लबाडाचं जेवण जेवावं तेव्हा खरं असतं असं म्हणतात, अशी स्थिती आहे. अंगणवाडी सेविकांना कुठपर्यंत अगदी मरणाच्या शेवटच्या स्टेपपर्यंत झुलवत ठेवतात, झुलवत ठेवतात की काय, कोणतंही सरकार आलं तरी फक्त आश्वासनांचा पाऊस एवढंच काम आहे. आणि या आश्वासनाला आमच्या ह्या भोळ्या भाबड्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका बळी पडतात. बिचाऱ्या दररोज आपल्या जे काम सांगतील ते अगदी मनापासून करतात. अगदी लहान मुलांची आई नाही करणार एवढी सेवा आमची सेविका करते. आणि आमच्याच आज ह्या ज्या सेविका आहेत विधवा परित्यक्ता, ज्यांना कशाचा आधार नाही आहे, अशा या सेविकांना या सरकारने कुठपर्यंत झुलवत ठेवतंय याचीच आम्हाला खंत आहे. आणि आमची आता पुढची दिशा अशी ठरणार आहे की येत्या 1 एप्रिलपर्यंत सरकारने जर आमच्या मानधनाबाबतीत विचार केला नाही तर 1 एप्रिलपासून आम्ही बेमुदत आमच्या अंगणवाड्या बंद ठेवणार आहोत.
माननीय जिल्हाधिकारी अहमदनगर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना महिला अंगणवाडी संघटनेतर्फे निवेदन देण्यात आलं. प्रतिनिधी गणेश राठोड, जीवन न्यूज, पुणे मेट्रो, अहमदनगर.